नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. इथे बघा मी हे सुक्के बोंबील घेतलेत, बारीक घेतलेले आहेत चटणीसाठी. तर आपल्याला सुक्या बोंबल्याची चटणी करायची आहे. तर बोंबील पहिल्यांदा बघा मी कापून साफ करून घेतलेले आहेत आणि आता आपण हे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. यामध्ये जी बारीक रेती असते ती म्हणजे अशी निघून जाते, खूप बारीक रेती असते ह्याला लागलेली. तर अशा पद्धतीने मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे. खूप जास्त धुवायची नाही, कारण हे बोंबील आहेत ना एकदम बारीक आहेत, पातळ. आता आपण गॅस चालू केलेला आहे. आता कढईमध्ये मी तेल ओतून घेतले आणि तेल आहे ना आपण चांगलं गरम करायचं कडकडीत. आता हे बोंबील आहेत हे पाण्यातनं चांगले नितळून घ्यायचे आणि तेलामध्ये आपल्याला चांगले परतून घ्यायचे. जोपर्यंत हे बोंबील अगदी कुरकुरीत होत नाहीत तोपर्यंत मस्त हे तेलामध्ये आपल्याला चांगले तळून घ्यायचे आहेत. तर बघा छान असे हे कुरकुरीत बोंबील झालेले आहेत. आपल्याला एक 3-4 मिनटं लागतात त्याला चांगले परतवून घ्यायला. आता ना हे सर्व बोंबील मी एका ताटात काढून घेते, कारण ह्याच कढईमध्ये आपल्याला चटणी करायची आहे म्हणून. तर आता हे सर्व बोंबील आपण काढून घेतले आहेत. बघा छान तळले गेलेले आहेत. आता इथे आपण लसूण घेतलाय. लसूण मी एक कळी चांगला घेतलेला आहे, म्हणजे एक मोठी अशी असते ना कळी, ते घेतले. आणि इथे ना काश्मीरी तिखट, लाल तिखट आणि हळद. आता हे सुद्धा आपण लसणामध्ये टाकून घ्यायचं आणि छान असं मिक्सरवरती वाटून घ्यायचे. लसणाची चटणी ही तयार झाली बघा आपली. अशी ही लसूण चटणी तयार झाली. आता हे बोंबील आहेत, हे बोंबील आहेत ना तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून सुद्धा थोडं थोडं फिरवून घेतलं तरी चालेल, कारण आपल्याला एकदम बारीक वाटायचे नाहीत हे बोंबील, फक्त असे थोडे थोडे कुटून घ्यायचे. तर बघा अशा पद्धतीने ना थोडे थोडे कुटून घ्यायचे, म्हणजे एकदम बारीक चुरा नाही करायचा आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने बघा मी सर्व हे बोंबील असे कुटून घेत आहे. तर अशा पद्धतीने सर्व बोंबील कुटून झालेत. आता मस्त असं तर आता आपण चटणी बनवूया. तर मैत्रिणी, पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल, पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती तुम्ही भेट दिली असेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आहे ती पण प्रेस करा. त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आता इथे आपण कढईमध्ये तेल छान गरम, म्हणजे खूप गरम नाही केलेलं आहे आणि गॅस पण बारीक आहे. जे आपण लसणाची चटणी वाटून घेतलेली आहे, आता ही आपण तेलामध्ये अशी परतवून घ्यायची. गॅस बारीक ठेवायचा. अगर तेल जास्त गरम झाले असेल तर गॅस बंद करून टाका. आणि हिला आता आपण सगळी अशी छान परतवून घ्यायची, जळायला पण नको आणि एकदम सुटसुटीत होईल अशी करायची. म्हणजे पूर्ण असं गोळा झाला आहे ना, ती छान अशी परतवून घ्यायची बघा. आणि मी गॅस काय झाला आहे बंद केलेला आहे. आणि आता हे जे बोंबील आहेत हे आपण यामध्ये टाकून घ्यायचे. ही चटणी आहे ना तुम्ही इतकी छान लागते खायला, भाकरी चपातीबरोबर, जेवणाबरोबर, तोंडी लावायला तर ही चटणी अप्रतिम लागते. तर नक्की बनवा. यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि परत मी गॅस चालू केला आहे पण बारीक केलेला आहे. आता ह्या चटणीबरोबर आपण हे बोंबील छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. एखाद मिनटं आपल्याला मिक्स करायचे आहेत. त्यानंतर यावरती अजिबात झाकण नाही ठेवायचं आपल्याला. खूप मस्त अशी चटणी खायला लागते, नक्की बनवा. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. पाहू शकता बोंबलाची चटणी आपली तयार झालेली आहे. आता गॅस बंद केला आहे. तर नक्की बनवा आणि एक लाईक करा. पाहू शकता मस्त अशी बोंबलाची झणझणीत चटणी तयार आहे. चला तर मैत्रिणींनो, आपण परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.